प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून 100% धान्य वितरण व 95% eKYC तसेच मोबाईल सीडिंग केल्याबद्दल तालुक्यातील उत्कृष्ट स्वस्त धान्य दुकानदारांना गौरविण्यात आले. आमदार अनिल भाईदास पाटील, उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, मुख्याधिकारी तुषार नेरकर, गटविकास अधिकारी नरेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक विकास देवरे, निवासी नायब तहसीलदार प्रशांत धमके, तालुका पुरवठा अधिकारी रुखसाना जमील शेख उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते माऊली महिला बचत गट रामेश्वर, कष्टकरी महिला बचत गट अमळनेर, इंदिरा गांधी सह सोसायटी अमळनेर, सुरेखा सुरेश पाटील सुंदरपट्टी, बालाजी महिला बचत गट सडावण, भागवत रतिराम जाधव धुपी, सुनील पांडुरंग वाणी पळासदळे यांना उत्कृष्ट स्वस्त दुकानदार म्हणून सन्मानित करण्यात आले. केंद्र शासनाच्या Digital Public Infrastructure for Agriculture अंतर्गत ॲग्रीस्टॅक प्रकल्प गतीने सुरू झाला असून प्रजासत्ताक दिनी अमळनेर येथे शासकीय ध्वजारोहण प्रसंगी आणि मंगरुळ येथे प्रातिनिधिक स्वरूपात शेतकऱ्यांना आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते ओळख क्रमांक देण्यात येऊन त्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा उपस्थित होते. यापुढे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ घेण्यासाठी तसेच केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या सर्व योजनांचा लाभ देण्यासाठी शेतकऱ्याला ओळख क्रमांक हा मूलभूत घटक असणार आहे. PM किसान अनुदान, शेतकऱ्यांना पीक कर्ज व किसान क्रेडिट कार्ड, पीक विमा, आपत्ती व्यवस्थापन, किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये नोंदणीसाठी शेतकरी ओळख क्रमांक हा आवश्यक असेल. अमळनेर येथे शासकीय ध्वजारोहण उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार अनिल पाटील, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, ज्येष्ठ साहित्यिक कृष्णा पाटील, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सोनवणे, नायब तहसीलदार कुलकर्णी, नायब तहसीलदार प्रशांत धमके, राजेंद्र ढोले, गटविकास अधिकारी NR Patil, police निरीक्षक विकास देवरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर, पुरवठा निरीक्षक रुखसाना शेख, ॲडव्होकेट तिलोत्तमा पाटील हजर होते. यावेळी वासुदेव एकनाथ भोई, पंढरीनाथ तुळशीराम पाटील, रियाज गुलाब बागवान, साहेबराव दगा पाटील, भाऊसाहेब गोविंदा पाटील यांचा तर मंगरुळ येथे देखील 5 शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात ओळख क्रमांक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. मंगरुळ येथे सरपंच समाधान पारधी, श्रीकांत पाटील, ग्राम विस्तार अधिकारी संजीव सैंदाने, तलाठी AB Sonawane, तलाठी महेश पाटील धनराळे, कोतवाल भटू पाटील हजर होते. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त निबंध, पथनाट्य, वक्तृत्व, चित्रकला, घोषवाक्य, रांगोळी स्पर्धा विजेते व स्पर्धा घेणारे महाविद्यालय प्रताप महाविद्यालय, पंडित नेहरू समाजकार्य महाविद्यालय, रुक्मिणीताई महिला महाविद्यालय, धनदाई महाविद्यालय, NM Patil महाविद्यालय, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांचा देखील गौरव करण्यात आला.
अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयात प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण माजी विद्यार्थी इम्रान बेलदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ संचालक गुणवंतराव पाटील, ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, अमृत पाटील, किरण पाटील, भास्कर बोरसे यांच्यासह विलास चौधरी, मुख्याध्यापक संजीव पाटील, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या तिन्ही शाळांच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर सुंदर नृत्य सादर केले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन DA Dhangar यांनी केले. अमळगाव ग्रामपंचायतीत केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी अहवाल तात्काळ वरिष्ठांकडे सादर करा व सदर प्रकरणाची सुनावणी त्वरित घ्या या मागणीसाठी प्रवीण चौधरी यांनी प्रजासत्ताक दिनापासून आमरण उपोषण केले होते. मात्र गटविकास अधिकारी NR Patil यांनी उपोषणस्थळी भेट देऊन चौकशी करणार असल्याचे पत्र दिल्याने प्रवीण चौधरी यांनी उपोषण सोडले. सदर भ्रष्टाचाराबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांनी गटविकास अधिकारी यांना तात्काळ चौकशी अहवाल दाखल करण्याबाबत आदेश केले होते. मात्र चौकशी पूर्ण न करता चौकशीत दिरंगाई होत असल्याने प्रवीण चौधरी यांनी म्हटले आहे. चौधरी यांनी अमळगाव ग्रामपंचायतीत झालेल्या भ्रष्टाचाराचे कागदोपत्री पुरावे दाखल केलेले आहेत. यापूर्वी वस्तुनिष्ठ केलेली चौकशी ही अपूर्ण तसेच सुस्पष्ट नसल्यामुळे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांनी सदर बाबतीत स्वयंस्पष्ट अहवाल दाखल करण्याबाबत गटविकास अधिकारी यांना आदेश केलेले होते. परंतु मुदत उलटूनही सदर प्रकरणात कोणतीही चौकशी केली गेली नाही. चौकशीत दुर्लक्ष करीत असल्यामुळे प्रवीण चौधरी यांनी उपोषणाचे हत्यार उपसले होते. अमळनेर शहरातील न्यू व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ तथा मराठी वाङ्मय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी व डॉक्टर सौ सुषमा अविनाश जोशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. डॉक्टर अविनाश जोशी व प्राचार्य सौ प्रेरणा पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी स्कूलचे अध्यक्ष शीतल देशमुख उपस्थित होते. सूत्रसंचालन भौतिकी पटवर्धन व योगिता बोरसे यांनी केले. अमळनेर शहरातील श्री नारायणदास तेजकरण मुंदडा प्राथमिक विद्यामंदिर व स्वर्गीय श्री मधुसूदन सूरजमल मुंदडा माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. मुंदडा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश मुंदडा व मुंदडा फाउंडेशनचे चिटणीस योगेश मुंदडा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात आपल्या कलागुणांचे प्रदर्शन घडविले.
राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज यांची शौर्यगाथा, देशभक्तीपर गीते, नारी शक्ती, लावणी, व्यसनमुक्तीवर आधारित नाटिका, मोबाईलवर आधारित नाटिका, स्वच्छतेवरील नाटिका, समाज प्रबोधनपर नाटिका सादर केले. यावेळी दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व विविध स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या 45 विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. सूत्रसंचालन नेहा पाटील, भारती पाटील व सुनील पाटील यांनी केले. अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि माध्यमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण सीमा सुरक्षा बलाचे जवान मंगेश बाबूलाल पाटील व मुख्याध्यापक राजू भाऊराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. लोकनियुक्त वर्षा युवराज पाटील यांच्याकडून विद्यार्थी विद्यार्थिनींना खाऊ वाटप करण्यात आले. अमळनेर तालुक्यातील 13 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण 30 जानेवारी नगर परिषदेच्या सभागृहात काढण्यात येणार आहे. 1 जानेवारी 2024 ते 4 मार्च 2025 दरम्यान सरपंच पदाची मुदत संपणाऱ्या या 13 ग्रामपंचायती आहेत. तालुक्यातील हिंगोणे बुद्रुक, दहिवद, दहिवद खुर्द, कुऱ्हे खुर्द, मालपूर, खडके, लोणसीम, लोण बुद्रुक, तळवाडे, निसर्डी, धार, रणाईचे बुद्रुक, रणाईचे खुर्द या 13 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाची मुदत संपल्याने आता नव्याने आरक्षण काढण्यात येणार आहे. तरी ग्रामस्थांनी 30 रोजी आरक्षण सोडतीसाठी नगर परिषदेच्या सभागृहात उपस्थित राहावे असे आवाहन तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी केले आहे. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत केंद्रीय फिल्म प्रमाण बोर्ड अर्थात सेन्सॉर बोर्डाचा कारभार चालतो. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग मंत्रालयातर्फे सेन्सॉर बोर्डाच्या सल्लागार समिती सदस्यपदी अमळनेर येथील शैलेश चुडामन पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कैलासवासी चुडामन केशव पाटील, CK Patil, निवृत्त सहाय्यक निबंधक AR यांचे ते चिरंजीव तर योगेश पाटील यांचे ते बंधू आहेत. अनेकविध क्षेत्रात गती असलेले चिकित्सक व उच्च आकलन क्षमता असलेले शैलेश पाटील सध्या मुंबई येथे सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कार्यरत आहेत. माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील व खासदार स्मिताताई वाघ व सर्व मित्रपरिवारातर्फे शैलेश पाटील यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. अज्ञात वाहनाने धडक दिल्याने गर्भवती नीलगाईचा मृत्यू झाल्याची घटना 27 जानेवारी रोजी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास जानवे गावाजवळ घडली. एक नीलगाय जखमी अवस्थेत असल्याची माहिती वनकर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांनी कळवले, मात्र नीलगाय सापडली नाही. पुन्हा दुसऱ्यांदा सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास शेतकऱ्याने जखमी नीलगाईची माहिती दिल्यावर वनकर्मचाऱ्यांनी नीलगाईचा शोध घेतला.
घटनास्थळी एका चारचाकीचे काच पडलेले होते व 30 फुटाच्या अंतरावर जखमी अवस्थेत नीलगाय आढळून आली. तात्काळ वनरक्षक रामदास वेलसे, जानव्याचे पशुवैद्यकीय अधिकारी थोरात यांनी भेट देऊन गायीवर उपचार केले. नीलगाईचे पुढचे पाय तुटलेले होते. तेथून नीलगाईला अमळनेर येथे पशुवैद्यकीय रुग्णालयात आणण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र गाढे यांनी प्रथमोपचार केले, मात्र तोपर्यंत गायीचा मृत्यू झाला होता. गाय गर्भवती असल्याचे डॉक्टर गाढे यांनी सांगितले.